आठवे ज्योतिर्लिंग प्रभू नागनाथाच्या दर्शनासाठी दुसऱ्या श्रावण सोमवारी भाविकांची गर्दी. नागनाथ मंदिरामध्ये घुमला हर हर महादेवचा जयघोष. नागनाथ मंदिरात बम बम भोलेचा गजर. औंढा नागनाथ येथील 12पैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथांच्या दर्शनासाठी श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. रविवारी मध्यरात्रीपासूनच भाविक येथे दाखल होऊ लागले होते. पोलीस निरीक्षक गणपत राहिरे, देवस्थानचे व्यवस्थापक सुरेंद्र डफळ यांनी प्रभू नागनाथाची सहपत्नीक महापूजा केली व दुग्धाभिषेक केला. मध्यरात्रीनंतर 2ला मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले झाले. मराठवाड्यासह विदर्भ व राज्याच्या अन्य भाविकांनी दर्शन घेतले. अनेक भाविक अनवाणी मंदिरात दाखल झाले होते. दिंड्या, कावड यात्राही आल्या होत्या. हर हर महादेव, बम बम भोले, नागनाथ महाराज की जय च्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. भाविकांची गर्दी लक्षात घेता नागनाथ मंदिरासह परिसरात पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
हर हर महादेव. नागेशम दारुकावने, आठवं ज्योतिर्लिंग महाराष्ट्र. ह्या ज्योतिर्लिंगाची विशेष महती, हे मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे. श्रावण मासामध्ये फार या मंदिराला, महादेवाला विशेष महत्त्व आहे. आज श्रावणातील दुसरा श्रावण सोमवार. संपूर्ण महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात संपूर्ण इथे भाविक कावड घेऊन येत असतात. इथे कावड घेऊन येण्यात गंगेचं, गोदावरीचं, नर्मदेचं जल अर्पण करण्यासाठी फार विशेष महत्त्व आहे. आज श्रावणातील दुसरा सोमवार. आज भगवंताला तिळाची शिवामूठ आहे. तीळ वाहिल्याने काय होतं? तीळ वाहिल्याने पापक्षालन होतं व ग्रहपीडा दूर होते, असं या विशेष महत्त्व आहे. जय नागेश्वर, हर हर महादेव.